सोलापुरात भर चौकात पाणी पुरवठा पेटीचे कुलूप तोडण्याचे विचारण्याच्या कारणावरून सात जणांनी मिळून बेदम मारहाण केली. ही घटना बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान परशुराम शिवयोगी वाघमारे वय त्रेपन्न, राहणार सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिवानंद सोमन वाघमारे वय बत्तीस, राहणार सादेपूर, मारुती काशीराम वाघमारे वय पस्तीस, बबलू प्रकाश वाघमारे वय पंचवीस, महादेव काशीराम वाघमारे वय त्रेपन्न, बंडू मरप्पा वाघमारे वय तीस, अभि परमेश्वर वाघमारे वय सदोतीस, नितीन गंगप्पा वाघमारे वय अठ्ठावीस यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव एक, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे बावन्न नुसार मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सादेपूर एस टी स्टँड चौकात सादेपूर ग्रामपंचायत पाणी पुरवठा पेटीचे कुलूप का तोडले असे विचारल्याच्या कारणावरून सात जणांनी मिळून फिर्यादी व फिर्यादीची पत्नी भारताबाई ही संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ दमदाटी करून हाताने लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गुरव हे करत आहेत.